रोकठोक वार्तांकन रोखोक बातमी माजी नगरसेविका योगिता आहेर यांच्या घरावर अज्ञातांनी दगडफेक करत मारहाण करण्याची घटना उघडकीस आली आहे कामगार नगर जॉगिंग ट्रॅकजवळ राहणाऱ्या माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहराध्यक्षा योगिता आहेर या दैनंदिन कामानिमित्त आपल्या चारचाकी वाहनानं घराबाहेर पडत असताना आहेर यांच्या दुकानाला कट मारल्याचे हटकले असता त्या दुचाकी स्वारानं आपल्या साथीदारांना बोलावून आहेर यांच्या घरावर दगडफेक करत मारहाण केली असल्याची घटना घडली आहे या घटनेनंतर संशयित फरार झाले असून सातपूर पोलीस त्यांचा शोध घेत आहेत याबाबत माझी नगरसेविका योगिता आहेर यांनी कारवाईची मागणी केली आहे पण घ्यायला लागले तितक्यात मागून एक भरधाव वेगाने मोटरसायकल आली आणि इंडिकेटर बघून त्याने खरं गरजेचं होतं थांबणं पण तो थांबला नाही थांबून त्याने पुढे गाडी नेली आणि मागे आणखीन थांबून शिवीगाळ करायला लागला डायरेक्ट की तुम्हाला गाड्या चालवता येत नाही का तुम्ही असं कसं गाड्या चालवतात वगैरे असं काहीतरी बोलायला लागला आई बहिणींवर शिव्या द्यायला लागला म्हणून माझा मुलगा म्हटला अरे बाबा चुकला असेल जाऊ दे सोडून दे मी पण त्याला बोलले अरे बाबा जाऊ दे रोजचंच असतं हे सगळ्या गोष्टी मग याच्यावरनं त्याने डायरेक्ट शिबिगाळ केली माझ्यावर हल्ला केला माझ्या मुलावर दगडफेक केली आणि त्या क्षणाला आम्ही मुलाला मध्ये टाकलं गेटमध्ये गाडी बंद करून आणि त्याने कोणाला तरी फोन लावला आणि फोनवर असं सांगितलं की ताबडतोब दहा पंधरा मुलं घेऊन ह्या बंगल्यावर या मला इथे ह्या लोकांनी असं असं काय केलेलं आहे आणि तुम्ही यांना आज आपल्याला सोडायचंच नाही अशा पद्धतीची धमकी न कळत आम्हाला दिली आणि त्या क्षणाला तेवढ्या पाच मिनटाच्यामध्ये त्याचे दहा पंधरा मु मुलं आले पण त्या तीन मुलांनी येऊन दोन तीन मुलांनी पुढे आमच्या घरावर दगडफेक केली माझ्यावर हल्ला के केला माझ्या भावावर हल्ला केला आम्हाला खाली पाडून मारलं आणि आम माझ्या भावाचा मोबाईल चोरून घेऊन गेले अशा पद्धतीचं आजचं हे कृत्य घडलेलं आहे जे अगदी वाईट आहे शब्द नाही आहेत माझ्याकडे आज बोलायला तक्रार केली हो आज मी सातपूर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे अधिकारी आमच्याबरोबर आहेत ते मदत करतीलच याची अपेक्षा बाळगते आणि आपल्याकडनं सुद्धा मी आव्हान करते की आपणसुद्धा आपले सगळे मित्र कंपनी आहेत पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी आपण सगळ्यांची माझी दखल घेऊन आपणही त्यामध्ये मला मदत कराल अशी अपेक्षा बघाय मी is... योगिता आहे राष्ट्रवादी महिला काँग्रेसची महिला अध्यक्ष नाशिक शहराची